अखिल भारतीय ओबीसी महासंघ जिल्हा शाखा नांदेडच्या वतीने ओबीसीच्या प्रलंबित मागण्यासंदर्भात आज विमुक्त दिनाच्या दिवशी धरणे आंदोलन.
अखिल भारतीय ओबीसी महासंघाच्या वतीने एकतीस ऑगस्ट हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करण्यात येतो. एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्न रोजी ब्रिटिशांच्या गुन्हेगारी कायद्यातून भटके विमुक्त जमातीला मुक्त करण्यात आले. ब्रिटिशांनी त्यांच्यावर लावलेला कलंक आजच्या दिवशी धुवून काढला. त्यांचे स्मरण म्हणून दरवर्षी विमुक्त दिन साजरा करण्यात येतो. भटके विमुक्त प्रवर्गातील सर्व जाती केंद्रात ओबीसी प्रवर्गात येतात. फुले शाहू आंबेडकर यांच्या अथक परिश्रमानंतर एकशे आठ वर्ष संघर्ष केल्यानंतर या प्रवर्गातील कालेलकर आयोग व मंडळ आयोग लागू करण्यात आला. परंतु हा मंडळ आयोग अपूर्ण आहे. त्याच्या संपूर्ण शिफारशी लागू झाल्या तरच ओबीसीची प्रगती शक्य आहे. या व अशा विविध मागण्यासाठी आज अखिल भारतीय ओबीसी महासंघाने जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे धरणे आंदोलन केले आहे.
त्याच्यामध्ये जी प्रमुख मागणी आहे आमची, हे जातीनिहाय जनगणना ओबीसीची होत नाही, हे जनगणना झाली पाहिजे. त्यासोबत एस टी एस टी प्रमाणे आम्हाला सवलती मिळाल्या पाहिजे. शिष्यवृत्तीच्या बाबतीत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे आणि विद्यार्थ्यांची फी माफी झाली पाहिजे, अशा काही मागण्या आहेत. त्यासोबत राजकीय आरक्षण आम्हाला ओबीसींना ते केंद्रामध्ये राज्यामध्ये लागू झालं पाहिजे. ह्या आमच्या मागण्या घेऊन आम्ही अखिल भारतीय ओबीसी महासंघाच्या वतीनं या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलेलो आहोत आणि आता थोड्या वेळापूर्वी आम्ही ते निवेदन आम्ही या मागण्याचं सादर केलेलं आहे.